नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. E P S pension money E P S pension धारकांसाठी मोठी बातमी. खाजगी कर्मचाऱ्यांना अपडेट. पंचवीस हजार पगार असणाऱ्यांना ई पी एफचे एकोणसाठ लाख एक्केचाळीस हजार एकशे पंधरा रुपये आणि रुपये सहा हजार रुपये पेन्शन मिळणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तुम्ही खाजगी कंपनीत काम करत असाल आणि दरमहा पंचवीस हजार रुपये पगार असणाऱ्या व्यक्तींना ई पी एफ ओ अंतर्गत रिटायरमेंट फंडाबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, ती आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. ई पी एफ ओ अंतर्गत दोन मुख्य भाग असतात, ई पी एफ आणि ई पी एस. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी हे रिटायरमेंट फंड तयार करण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. कर्मचारी आणि कंपनीचे योगदान. कर्मचारी दरमहा त्यांच्या मूलभूत पगाराचा आणि महागाई भत्त्याचा बारा टक्के ई पी एफ मध्ये जमा करतो. नियोक्ता म्हणजे कंपनी देखील कर्मचाऱ्यांच्या मूलभूत पगाराचा बारा टक्के जमा करतो. यापैकी तीन पॉईंट सदुसष्ट टक्के ई पी एफ मध्ये जातो तर आठ पॉईंट तेहतीस टक्के ई पी एस पेन्शन स्कीममध्ये जातो. पण याला मर्यादा आहे. ही रक्कम फक्त पंधरा हजार रुपयांच्या मूलभूत पगारावर आधारित मोजली जाते. खाजगी कंपनी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जर मूलभूत पगार पंचवीस हजार रुपये मानला तर कर्मचारी योगदान बरोबर बारा टक्के गुणिला पंचवीस हजार बरोबर तीन हजार रुपये. कंपनीचे योगदान ई पी एफ साठी तीन पॉईंट सदुसष्ट टक्के गुणिला पंचवीस हजार बरोबर नऊशे सतरा रुपये. ई पी एस साठी ते आठ पॉईंट तेहतीस टक्के गुणिला पंधरा हजार ही मर्यादा बरोबर एक हजार दोनशे पन्नास रुपये, कारण ई पी एस साठी कमाल मर्यादा ही पंधरा हजार आहे म्हणून आपण इथं पंधरा हजार घेतले आहे. म्हणजे एकूण ई पी एफ मध्ये दरमहा जमा होणारी रक्कम ही तीन हजार कर्मचारी प्लस नऊशे सतरा नियोक्ता बरोबर तीन हजार नऊशे सतरा रुपये. सध्याचा व्याजदर लक्षात घेता ई पी एफ ओने सध्याचा व्याजदर दोन हजार चोवीस पंचवीस साठी आठ पॉईंट पंचवीस टक्के निश्चित केला आहे. व्याजदर दरमहा मोजले जाते पण वर्ष अखेरीस खात्यात जमा होते. रिटायरमेंट फंडाची गणना. ई पी एफ मधील एकूण रक्कम ही कर्मचारी आणि नियोक्त्यांच्या योगदानावर आणि त्यांवर मिळणाऱ्या चक्रवाढ व्याजावर अवलंबून असते. यासाठी काही गृहीतके धरूया. तुमचे वय सध्या तीस आहे आणि तुम्ही अठ्ठावन्न वयात निवृत्त होणार आहात, म्हणजे अठ्ठावीस वर्षाचा कालावधी तुम्हाला नोकरीला मिळणार आहे. पगारात दरवर्षी वाढ होत नाही असे गृहीत धरले. वास्तवात वाढ झाल्यास फंड जास्त असेल. व्याजदर हा आठ पॉईंट पंचवीस टक्के कायम राहील. मिळणाऱ्या फंडाचे गणित समजून घ्या. दरमहा ई पी एफ योगदान तीन हजार नऊशे सतरा रुपये. एका वर्षात तीन हजार नऊशे सतरा गुणिला बारा महिने बरोबर सत्तेचाळीस हजार चार रुपये. अठ्ठावीस वर्षात एकूण योगदान सत्तेचाळीस हजार चार रुपये गुणिला अठ्ठावीस बरोबर तेरा लाख सोळा हजार एकशे दो बारा रुपये फक्त योगदान व्याजाशिवाय.
या सूत्रानुसार मासिक चक्रवाढ व्याजासह अठ्ठावीस वर्षानंतर एकूण रक्कम किती मिळेल पहा मित्रांनो. अंदाजे रक्कम आपण एकोणसाठ लाख एक्केचाळीस हजार एकशे पंधरा रुपये ही जर पकडली, साधारण गणना ई पी एफ कॅल्क्युलेटरनुसार थोडे बदलू शकते, पण आपण अंदाजे इतकी पकडली तर E P S pension E P S अंतर्गत तुम्हाला मासिक पेन्शन मिळते जी खालील सूत्राने मोजली जाते. पेन्शन बरोबर पंधरा हजार गुणिला अठ्ठावीस भागिला सत्तर बरोबर सहा हजार रुपये प्रति महिन्याला. एकूण रिटायरमेंट फंड तुम्हाला किती मिळेल मग ई पी एफ मधून एक रकमी रक्कम सुमारे एकोणसाठ लाख एक्केचाळीस हजार एकशे पंधरा रुपये आणि ई पी एस मधून मासिक पेन्शन मिळेल सहा हजार रुपये. तर मित्रांनो, इथं आपण प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.